भुसावळमध्ये आमची संपूर्ण चिल्लर पार्टी या ठिकाणी भुसावळच्या रेल्वे स्टेशनला आली आहे. सायंकाळी फिरायला निघाले, परंतु भुसावळचे खड्डे भरपूर आहे, फिरायला सुद्धा काही नाही, खेळायला सुद्धा काही नाही आहे. परंतु भुसावळच्या रेल्वे स्टेशनला फिरण्यासारखं भरपूर आहे, बघण्यासारखं भरपूर आहे. त्यासाठी लिफ्टचा प्रवास झाला, जे लिफ्ट आहे त्याचा प्रवास झाला. आता या ठिकाणी जे भुसावळच्या रेल्वे स्टेशनला जे छोटी कार चालते प्रवाशांना पोहोचवण्याची, त्याचा या ठिकाणी सुखद स्वाद या ठिकाणी या लहान मुलांना मी देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु ते जे एक आनंदाचं आहे, मुलांना कुठेतरी फिरायचं आणि ती कार फार खूप सुंदर आहे, मुलांसाठी ती एक आकर्षण ठरते, रेल्वे स्टेशन फिरवते. चार्जेस काही असो आम्ही द्यायला तयार आहे, आम्ही देतोय. त्यामुळे आम्ही या ठिकाणी रेल्वेचं प्लॅटफॉर्मचं तिकीट काढून या ठिकाणी हा प्रवास आम्ही सध्या या ठिकाणी करतोय आणि मुलं आनंद या ठिकाणी उत्सव साजरा करतात.
अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला भिजून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा केला जीव झाला वेडा.
रेल्वे स्टेशनला जसं सांगितलं तसं आम्ही या ठिकाणी मिनी बॅटरी कार आहे, प्रवासी या ठिकाणी सोडण्याचं काम करत असते. दादा आमच्यासोबत आलेला आहे आणि या कारद्वारे आम्ही निघालेलो आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती म्हणजे रेल्वे स्टेशन पूर्ण फिरून येतोय. वाजवी दरामध्ये या ठिकाणी हा रेट आहे. प्रवासी पोहोचवण्याचं काम करतात, परंतु आम्हाला फिरायचं आहे म्हणून हा पैसा दिलेला आहे आणि आता आम्ही फिरायला निघालेलो आहे. चला.
घरात नाही पाणी, घागरात पाणी रे गोपाळा. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार. कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम ग? तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक.
हाय ग.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय ग.
कसे कसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी दे ग या कृष्णाला.
Suryavanshi.
लाल लाल पागोट गुलाबी शिला, चिमट्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातले पोर हुशार.